नमस्कार. आजचा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ ना रेकी विषयी आहे, ना हिलिंग विषयी आहे, ना तो कोणत्याही उपायांविषयी आहे. आजचा व्हिडिओ हा एक सामाजिक आहे, सामाजिक बांधिलकीचा आहे. अनेकांना असं वाटेल की हा व्हिडिओ त्यांच्या जीवनाशी निगडीत असेल कदाचित, किंवा आजूबाजूला हे उदाहरणं पाहिले असतील. तर आपण थेट सुरुवात करूया. तर झालं असं की माझ्या ओळखीचे आहेत आणि साधारणपणे आजपासून एक वीस बावीस दिवसांपूर्वी त्यांच्या बाबतीत घटना घडली का त्यांनी सकाळी देवपूजा केली आणि देवपूजा करून त्या ताई ज्या त्या बाहेर गेल्या, बा बाजारात वगैरे गेल्या असतील. तर त्यावेळेला झालं असं की त्या जो दिवा होता, देवापुढे देवा दिवा जो लावला तो दिव्याने पेट घेतला आणि पेट घेतल्यानंतर त्यांचा देव्हारा जो आहे त्याच्यामध्ये जे काही वस्त्र होते देवाचे, तर ते त्यांना आग लागली आणि देव्हारा जो आहे तो खंडित झाला. आपण काय बाकीच्या अशा काही विषय किंवा बाकीचे शब्द नको वापरायला, पण खंडित झाला, तुम्ही समजून जा. आणि ह्या जेव्हा घरी आल्या तेव्हा सुदैवाने झालं असं की त्यांना लवकर समजलं, मग त्यांनी आग विझवली ती आणि पुढे फार मोठी हानी झाली असती पण ती टळली. आणि त्यावेळेला मग खरं तर त्यांनी मला फोन केला होता त्यावेळेला की असं असं घडलंय, मी काय करू. आणि मी म्हटलं की याच्याकडे माझ्याकडे तर ह्यावर उपाय नाही आहे, तर तुम्ही म्हटलं विचारून बघा कोणाला पण. आणि मी आधीच सांगतो तुम्हाला की काही टेन्शनचं काम नाही आहे, ह्या गोष्टी घडतात कारण की विज्ञान आहे. वाऱ्यामुळे किंवा ज्योत जास्त प्रज्वलित झाल्यामुळे या गोष्टी घडू शकतात. जवळ कुठेतरी एखादं वस्त्र असेल, कपडा असेल, ह्या गोष्टी घडू शकतात आणि त्यात तुम्ही काय स्वतःहून नाही केलं नाही आहे, मुद्दाम केलं नाही आहे, त्या घटना घडली ती. तर त्यांनी त्या गोष्टी हा हा केल्या, विषय सोडून दिला. मला आत्ता काल त्यांच्या मिस्टरांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की त्यांना कोणीतरी सांगितलं की आता श्रावण महिना आहे आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये हे सगळ्या गोष्टी त्या दरम्यान झालेल्या आहेत, तर तू उपवास धर श्रावण महिन्यामध्ये आणि तू असा संकल्प कर की मी एक वेळ जेवण करून उपवास धरेल आणि त्याच्या माध्यमातून मग मी क्षमा प्रार्थना रोज मागेल वगैरे. बरंच काय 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 सांगितलं, मी सगळं सांगत नाही आहे कारण की ते उपाय आपल्या मनाला पटणारे नाही आहेत. आणि त्याच्यामधून झालं असं की त्यांना इतका विकनेस आला, विकनेस म्हणण्यापेक्षा त्यांची ॲसिडिटी एवढी वाढली की त्याचा परिणाम, दुष्परिणाम त्यांच्या तब्येतीवर झाला आणि त्यांना दोन दिवसासाठी ॲडमिट देखील करावं लागलं. इतका त्रास त्यांना झाला, इतक्या भयंकर त्यांना उलट्या झाल्या, ॲसिडिटीच्या, पित्ताच्या भयंकर उलट्या झाल्या. ही जेव्हा गोष्ट मला समजली, मला खरंच वाईट वाटलं की मी सांगतोय की आपण सांगतोय की असं काहीच नाही आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, देव काही कोणावर रागवत नाही आहे, किंवा जो जी लोकं देवाला मानतात त्या लोकांच्या मनामध्ये ना एक भीती घालून दिलेली आणि ती भीती प्रचंड आहे. याला आम्ही spiritual fear असं म्हणतो, आध्यात्मिक भय. आणि हे आध्यात्मिक भय अतिशय विचित्र आहे.
अशा अनेक वेळेला गोष्टी घडतात. आम्हाला खूप फोन येतात की दिवा लागला होता देवाचा, तो अचानक विझला किंवा तो खाली पडला, किंवा आज संकष्टी होती मी चुकून बिस्किट खाल्लं, आज एकादशी होती मला माहिती नाही मी चुकून भात खाल्ला, तर काय प्रॉब्लेम येणार आहे का, काही असं काही संकट वगैरे येणार आहे का? तर मी असं अनेकांना सांगितलं की असं काही नाही, मी पूर्वीपासून हा आग्रह धरलेला आहे, पण लोक ऐकत नाही. हे आध्यात्मिक भय किंवा spiritual fear आपल्याला खूप यातना देणारं असतं, कारण की या सगळ्या गोष्टी आपल्या मनात तयार होतात, आपल्या मेंदूत तयार होतात आणि त्याच्या माध्यमातून आपण आहे ना त्यामध्ये गुंतत जातो, गुरफटत जातो. कारण की देव म्हणजे जी लोकं देवाला मानतात किंवा ज्यांचा प्रचंड विश्वास आहे देवावरती, मी एक सांगेल की देव कधीच कोणाचं वाईट करणार नाही, तो चांगलंच करणार आहे. आणि देव रागवायला काय, तो आपल्या घरातला एखादा आपला मित्र किंवा नातेवाईक नाही की जरासं काय झालं की रागवला. असे अनेक जण म्हणतात की असं अनेक ऐकलं पण आहे तुम्ही का देव जे तुमच्यावर नाराज आहेत म्हणून हा हा विधी करा, ह्या ह्या पूजा करा, ह्या गोष्टी करा. आणि किती लोकं यामध्ये गुरफटत गेलेली आहे. आणि आज दोन हजार पंचवीसला अशा घटना जेव्हा घडतात तेव्हा मनाला ना खरंच यातना होतात, म्हणजे सुन्न व्हायला होतं खरं तर. आणि अशा अनेक घटना आहेत. मी काही महिन्यांपूर्वी याच एका घटनेतून मी स्वतःला सावरलं आणि इतकं सावरलं आणि मी काही गोष्टी माझ्या मनामध्ये ठाम केल्या. मला तो प्रसंग शेअर करावा न करावा मी हा द्विधा मनस्थितीमध्ये आहे. तर तुम्ही सांगा, तुम्हाला ऐकायला आवडेल का, मी नक्की कमेंट करा, कारण की पुढच्या काही येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी ते सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण की मला त्या माध्यमातून ना जागरूकता निर्माण करायची. याच्यामुळे होतंय काय की मूळ काम आपलं ते बाजूला राहतंय, जी काय देवाची भक्ती आहे ती बाजूला राहते आहे आणि मग आपण भीतीमध्ये किंवा ओव्हर एक्सायटिंगमध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी मिस करतो. आपण भरपूर गोष्टी जीवनातल्या भरपूर गोष्टींना आपण चांगल्या गोष्टींना मुकतो आणि आपण त्या भीतीमध्ये जगतो. जर तुम्ही इच्छुक असाल तर नक्की कमेंट तुम्ही करा. त्याचबरोबर असं आपल्या बाबतीत होणार नाही याची काळजी घ्या आणि असं काही झालं तर तज्ज्ञाला विचारा किंवा तज्ज्ञाला विचारण्यापेक्षा तुम्ही काहीच नाही, तो भौतिकशास्त्राचा नियम आहे, तो एक नैसर्गिक नियम आहे, याच्यावर तुम्ही विश्वास ठेवा. उदाहरणार्थ दिवा आहे, तर दिवा जो आहे एकतर पंख्याची हवा लागली किंवा कोणताही वारा लागला तर तो विझणार आहे, किंवा त्याला ऑक्सिजन कमी मिळाला तर तो विझणार आहे. मग त्याच्यामुळे फार काही टेन्शन घेण्याचं काम नाही. आपल्या हातातून तेला तेल असतो दिव्यामध्ये, समजा पडलं तर काय टेन्शन होणार आहे का? काहीच होणार नाही आहे. एखाद दिवस उपवास आहे, काही बिस्किट खाल्लं चुकून, लक्षात नाही राहिलं, काय होणार का? काहीच होणार नाही आहे. ही गोष्ट जोपर्यंत ठाम आपण करत नाही, जोपर्यंत आपण गाडगे बाबा, तुकाराम महाराज यांना यांचं जे काही तत्वज्ञान आहे ते समजून घेत नाही, यांची भक्ती समजून घेत नाही, तोपर्यंत अशाच गोष्टी घडत राहणार आहे. आणि हे ह्या गोष्टी घडणारे किंवा ह्या गोष्टीचा विचार करणारे सो कॉल्ड सुशिक्षित लोक असं आपण म्हणूया, कारण की ही एका अर्थाने अंधश्रद्धाच आहे आणि अंधश्रद्धेला आपण कधीच खतपाणी घालायचं नाही, हे लक-, नेहमी लक्षात ठेवा तुम्ही.
दोन गोष्टीची अनाउन्समेंट मी करतो आहे. एक त्याच्यातलं म्हणजे की आपण मुलाधार चक्र या विषयाला अनुसरून एक दिवसाचं सेशन करतो आहे. दर महिन्याला एक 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 चक्र आपण करणार आहोत, त्याच्याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. तर दिनांक तेवीस ऑगस्टला दोन हजार पंचवीसला हा आपण एक उपक्रम करतो आहे. तर तुम्ही इच्छुक असाल तर ह्या क्रमांकावरती संपर्क करा. एकच दिवसाचं सेशन असणार आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण या महिन्यामध्ये मुलाधार चक्र, पुढच्या महिन्यामध्ये स्वाधिष्ठान चक्र, हे सात महिन्यामध्ये सात चक्रांचा आपण डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत आणि एक एक चक्रावरती आपण तेवढी प्रॅक्टिस करणार आहोत, म्हणजे तुम्हाला करायची आहे यासाठी. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपण एक ब्रेक घेतो आहे आपल्या यूट्यूब या व्हिडिओमधून, या चॅनेलमधून फक्त काही दिवसांसाठीच. खरं ते वाक्य मी अगोदर बोलायला पाहिजे होतं का, फक्त काही दिवसांसाठी आपण एक ब्रेक घेतो आहे, कारण की आपल्याला आपले अनेक विषय जे आहेत ते अजून आणायचे आहेत आणि त्या विषयांना अनुसरून आपल्याला आपलं व्यक्तिमत्व आणि त्याचबरोबर आपल्या मनातली जी काही श्रद्धा आहे, आपले जे काही पवित्र विचार आहेत ते अजून छान करायचे, अजून छान बनवायचे आहेत. यासाठी आपण ब्रेक घेत आहोत काही दिवसांपुरता. परत आपण एका नवीन जोशमध्ये येणार आहोत आणि आपण पुन्हा एकदा आपले सगळे विषय जे आहेत नवीन पद्धतीने आपण सुरुवात करणार आहोत. फक्त काही दिवसांसाठी हा ब्रेक असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. ह्या विषयाला अनुसरून तुमचं पण काही मत आहे का हे देखील तुम्ही सांगा, कारण की तुमचं अशा ज्या गोष्टींची जी मतं असतात ती फार ठाम असतात आणि महत्त्वाची असतात. यासाठी आपल्याला एक जागृती करायची आहे आणि असे जे विषय असतात याच्या कमेंट्स लोकं आवर्जून वाचतात. त्यामुळे आपल्याला जगानुसार चालायचं आहे आणि अशा ज्या काही गोष्टी आहेत त्याला अंधश्रद्धाच म्हणूया आपण, किंवा आपण त्याला जे मगाशी नाव म्हणालो की आध्यात्मिक भय, <laughs> तर आपण या विषयाला नक्की वाचा फोडूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.